उपस्थित सगळ्यांना नमस्कार. प्रत्येक वेळेस स्टेजवर बोलताना फारसं कठीण गेलं नाही, फार धीटपणे बोलण्याचा प्रयत्न करते. आज थोडं अवघड वाटते. प्रत्येक वेळेस मागे पांडुरंग बसलेला असायचा, अभिमानाने पाहत राहायचा, ऐकत राहायचा, सगळ्यांना विचारायचा कशा बोलल्या. आज पांडुरंग नाही, आज सगळं सुनं आहे, शांत आहे. पण तरीही मी बोलणार आहे, माझ्या कुटुंबियाच्या वतीने मी बोलणार आहे. एक तुफान होतं, वादळ होतं, पहाड होता, आधार होता, एक जिद्द होती. माझ्या बंगल्याचं नाव जिद्द का आहे माहिती आहे? कारण मी जे ठरवतो ते मी करतो, मी जिद्दी आहे. दारात येणारा, घरात येणारा कुठलाच माणूस त्यांच्यासाठी कधीच परका नव्हता, त्यांचा आपला होता, घरातला होता. मी कमवलेली संपत्ती ही माझी माणसं आहेत आणि ती संपत्ती आम्ही सगळ्यांनी पाहिली. मन भरून आलं, खूप काही मागं ठेवून गेले भाऊ. मनात येईल ते तोंडावर बोलणारे भाऊ होते, मग समोर कुणीही असो. मागे काही नाही पण तितकं जीवापाड प्रेम करणारे भाऊ होते. कुटुंबावर, नातेवाईकांवर प्रेम सगळेच करतात. तळागाळातला साध्यातला साधा, गरीब श्रीमंत, काही काही न बघता सगळ्यांवर एकसारखं प्रेम करणारा देव माणूस आज आपल्यातून निघून गेला. कुणीही घरात यावं, हवं ते खावं असं त्यांचं धोरण होतं. जेवणाची तर गोष्टच वेगळी. अख्ख्या फलटण तालुक्याला प्रत्येक गावातून, वाडी वस्तीवरून माणूस आणून जेवायला घालणारे भाऊ. साधं जेवण नाही, गोडधोड, मटण, मासे सरसकट सगळ्यांना, कधीच भेदभाव नाही. आणि कुणीही जेवायला बोलवलं, कितीही साधा माणूस असू दे, त्याच्या घरी जेवायला जाणार हक्काने. कधीच मानापानाची, मोठेपणाची आस नव्हती, हव्यास नव्हता. आयुष्यात कधीही भाऊंनी तडजोड केली नाही. जे ठरवलं तेच करणार. कितीही अडचण आली तरीही ठरवलेलं पूर्ण करणार, कधीच झुकणार नाही. शेवटपर्यंत ते कुणापुढे झुकलेही नाहीत. त्यांच्या आयुष्यात कित्येकदा त्यांची फसवणूक झाली, पण मोठ्या धीरानं, धिटाईनं तेच परिस्थितीला सामोरे गेले. खऱ्या अर्थानं ते लढवय्ये होते. निष्ठा काय असते, सगळे म्हणतात आज इथं निष्ठेबद्दल, ती भाऊंकडून शिकलं पाहिजे. आयुष्यभर एकच पक्ष आणि एकच माणूस त्यांच्यासाठी दैवत होतं. ते त्यांनी सोडलं नाही, ते ठाम होते. फक्त पवार साहेब, पुढे काहीच नाही, इतके विचारांचे ते पक्के होते. वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतं की अन्याय झाला, पण तरीही त्याचं दुःख त्यांनी कधी दाखवलं नाही. जे आवडलं त्याला भरभरून दाद देणारे आणि जे नाही आवडलं ते सांगून मोकळे होणारे.
आमचे भाऊ देखणे होते, करारी आवाज होता, खाण्याचे शौकीन होते, पांढरी कडक कपडे, कोल्हापुरी चपला, बस इतकंच. सोन्या नाण्याची हौस नाही, डामडौल नाही. खिशात लोकांच्या कामाची कागद, त्यांची नावं, पत्ते एवढंच गच्च भरलेलं असायचं. पैसा कधीच नव्हता, त्यांनी तो खिशात ठेवलाही नाही, वाटून टाकला. मोकळे असायचे, दानशूर होते, असेल तेवढं द्यायचे, स्वतःसाठी कधी काही ठेवलं नाही. शतकांतून, पिढ्या पिढ्यातून असा एखादा माणूस जन्म घेतो. आम्हाला सर्वांना कधीच काही कमी केलं नाही, भरभरून दिलं. असा जन्म, असं व्यक्तिमत्व पुन्हा होणार नाही. आम्ही किती नशीबवान की आम्हाला त्यांचा सहवास लाभला. खूप जगण्याची इच्छा होती, पण नियतीला मान्य नव्हतं. एका महिन्यात होत्याचं नव्हतं झालं. आशा दाखवून देवानं आम्हाला पोरकं केलं. घरी येणार, फलटणला येणार, शिंदेवाडीला जाणार म्हणता म्हणता भाऊ देवा घरी निघून गेले. आज आम्ही घरात आहोत, पण घराचा आधार नाही, करारी आवाज नाही, प्रतिभा अशी हाक नाही. कुठून आणायचं हे सगळं? अंधारल्यासारखं वाटतं. भाऊ आता नाहीत ही भावना सहन होत नाही. एकाएकी भाऊंचं जाणं मनाला चटका लावून गेलं. इथून पुढेही मी विशेष करून चेतन भैया आणि आमचं संपूर्ण कुटुंब नेहमी सर्वांसोबत उभे राहू. भाऊ होता येणार नाही, पण जितकं करता येईल ते आमचं कर्तव्य समजून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. भाऊंचं अपूर्ण राहिलेलं स्वप्न, अपूर्ण राहिलेली कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न चेतन सुभाष शिंदे नक्की करतील असा माझा विश्वास आहे. सुभाष शिंदेच्या नावाला खऱ्या अर्थानं चैतन्य आणण्याचं काम चेतन यांच्या माध्यमातून होईल. तुम्हा सर्वांची साथ लाभेलच यात शंका नाही. सर्वांनी आम्हाला आधार दिला, दुःखात साथ दिली. भाऊंवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही आमच्या पाठीशी आहात. तसेच तालुक्यातील, जिल्ह्यातील, राज्यातील सर्व समाजातील तसेच मराठा क्रांती मोर्चाच्या सगळ्या बंधूंचे मी मनापासून आभार मानते. भाऊ ॲडमिट झाल्यापासून अगदी शेवटपर्यंत सर्वांनी मोलाची साथ दिली. सर्वांमुळे या अवघड प्रसंगात आम्ही उभे राहू शकलो. सर्वांवर भाऊंनी बापासारखं प्रेम केलं आणि सगळ्यांनी मुलांसारखी जबाबदारी पार पडली.
किती बोलावं आणि किती नाही, भाऊ हा विषय न संपणारा आहे. व्यक्ती आणि व्यक्तिमत्व आभाळा एवढं मोठं आहे, कायम राहील. शेवट करताना या ओळी ज्या भाऊंसाठीच लिहिल्या असाव्यात असं मला वाटलं म्हणून तुम्हा पुढे मांडते. मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती, रामाच्या रूपात जपला माणूस मारुतीरायाची छाती. वाघाची लीला नि कपाळी टिळा तू उजेड अंधारासाठी, भनक भीतीची नव्हती भोवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला, माझा आनंद हरपला. नाराज नशीब घेऊन एखादा जन्माला येतो कुणी, पडली नजर तुझी त्याच्यावर अखंड राहिला ऋणी. विसर पडावा घडू नये कधी जिव्हारी जिवंत जाण, दारात तुळस कौलारू कळस देव्हाऱ्यात तुझा मान. दिनांचा देवारा सोडून मोकळा श्रीरंग हरपला, माझा आनंद हरपला. देऊन कान तू ऐकली गाऱ्हाणी सदैव देवाच्या आधी, सवाल छळतो आता मी कुणाला दाखवू नवस यादी.